हाय, नमस्कार. आज आहे आमची गटारी. सगळ्यांची रविवारी झाली असेल, आज आमचे, आम्ही रविवारी नव्हतो. चला आपण गटारी बघूया. कोकण्यांची गटारी म्हणजे वडे आणि चिकन. चिकन वडे बघूया. नमस्कार, आता आपण हे वड्यांची तयारी बघूया. हे आहे धणे बडीशेप, उडदाची डाळ जास्त आहे, धणे बडीशेप अगदी थोडे आहेत, दोन चार काळी मिरे आहेत आणि चांगली डाळ आहे उडदाची. ती हे सगळं बारीक करून घ्यायचं आणि ते पीठ आपल्या तांदळाच्या पिठात घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते. हे पीठ आहे, ह्याच्यामध्ये आपण सगळं मेथी, धणे, बडीशेप सगळं घेतलं आहे, बारीक करून सगळं पीठ घेतलं आहे. आणि हे थोडंसं हे त्याच्यात मी सगळं मिक्स केलं आहे आणि हे थोडंसं चण्याचं पीठ आहे. आता थोडेसे तांदूळ घेतले आणि त्याची अशी खिमटी बनवली. त्याच्यामध्ये अर्धा कांदा टाकला आणि कुकरला चार पाच शिट्ट्या केल्या. पाणी थोडं जास्त घातलं आणि हे आता आपली खिमटी झाली. आता ही थोडी मिक्सीला लावायची, बा म्हणजे बारीक करायची किंवा अशीच चमच्याने दाबून घेतली तरी चालेल. हे आपण थोडं चण्याचं पीठ टाकले त्याच्यामध्ये, जास्त नाही, अर्धा किलोचेच आहे, अर्धा किलो पण पीठ नाही, त्यामुळे थोडं थोडं. कारण मी तुम्हाला सांगितलं की आम्ही फक्त सकाळचंच जेवणार आहोत, बाकी सगळं मग संध्याकाळी बाहेर जेवणार आहोत किंवा बाहेरून मागवणार आहोत. कारण आता परत श्रावण आला, आता सगळं बंद होणार. त्याच्या आधी आता पिठात हवी तर हळद घाला, तुम्हाला आवडत असेल तर, नसेल तर नका घालू. मीठ तेवढं घाला पिठामध्ये. बाकी आपण सगळी पिठं घेतली आहेत, उडदाच्या डाळीची वगैरे, धणा जिरा वगैरे घेतलं आहे त्याच्यामध्ये बारीक करून, आणि शिवाय चण्याचं पीठ घेतलं आहे. झालंच तर थोडं गव्हाचं पीठ घ्या, नाहीतर हे एवढं पुरे आहे. असं हे पीठ मळून झालं. थोडं मऊसूद मळा, कारण आपल्याला हातावर घेऊन वड्याचा गोळा गोळा करून थापायचं आहे. आणि तसं पण, आणि असे दोन होल ठेवले. आता हा नाश्ता सकाळचा आमचा, अंड्याची पोळी आणि पाव वगैरे, आणि थोडं चिकनचंच असं बनवलं होतं, कधीतरी ते दाखवेन, कारण आता सकाळपासून गटारी करायची. आता आपण मसाला बघूया. हे चांगले दोन छोटे छोटे कांदे घेतले, कारण आम्हाला एकच वेळचं बनवायचं आहे. ते हे हे दोन तीन माणसांसाठी मी बनवते. कांदा कांदा छान परतून घ्या तेलावरती मस्त.
आता हा असा कांदा छान ला ब्राऊन करून घ्यायचा, करपवायचाही नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही. आपला कांदा झाला, आता आपण तो बाजूला करूया. आपला दुसरा मसाला, या मिरच्या दोन घ्या सुक्या, कोकणीच मसाला पण थोडासा इकडे तिकडे, थोडासा वेगळा टच असं. आणि आपल्याला कसं वड्यांबरोबर खायचं आहे त्यामुळे थोडासा रस्सा हवा आहे, थोडं पातळ थोडं घट्ट. संध्याकाळी मुलांचं काय बाहेरून आणूया, असं करूया तसं करूया, ठीक आहे. मग मी म्हटलं एक वेळचं करूया, वाटलं पाहिजे ना आपली गटारी आहे म्हणून. म्हटलं थोडं चिकन वडे करूया, मग तुम्ही काय संध्याकाळचं तुम्हाला बघा. म्हटलं चला आता हे काजू वगैरे घेतलेले आपण, मसाला तो भाजला. आता याच्यात आपण हा गरम मसाला तुम्हाला दाखवला ना, सगळं आहे बघा. दालचीन आहे, चक्र फुलाचे थोडं हे आहे, असं सगळं आहे. लवंग आहे, काळी मिरी आहे, धणा, खसखस हे सगळं घेतलं. या मसाल्यामध्ये ना अगदी टोमॅटोसुद्धा असं याच्यावरती भाजून घ्यायचा, कोथिंबीर, मिरची अशी छान तेलावरती थोडीशी हे करायची. हा झाला आपला मसाला. आता इथे आपण वड्यांचं पीठ भिजवलेलं ना, सकाळी भिजवलेलं मी आठ आठ नऊच्या दरम्यान आठच्या दरम्यान भिजवलेलं. आता अकरा वाजले. मी याच्यामध्ये ना दोन होल केले, त्यात मी बेलीचा तुकडा म्हणजे नारळाच्या करवंटीचा तुकडा पेटत ठेवला. तुम्हाला हवं आहे तर कोळसा असला तर हरकतच नाही, कोळसा पेटवा. आता हा करवंटीचा तुकडा पेटल्यानंतर तो मी त्या असं खड्ड्यासारखं केलं, त्याच्यामध्ये हे आपलं ठेवलं आणि त्याच्यावरती तेल ओतलं. आता धुवा झाला, ह्याला स्मोक दिला आपण छान, तर मस्त असे स्मोकी छान वडे होतात. असं झाकून ठेवायचं मस्त.
गटारी गटारी जरुरी आहे का हो? तर हो आहे, कारण पुढे श्रावण अख्खा महिनाभर खायचं नाही आणि खरंच जे नॉनव्हेज प्रेमी आहेत ना तर त्यांना गरजेचीच आहे गटारी. आमच्याकडे कसं असतं, जर एक दिवस हा असा मिळाला, म्हणजे आता आम्हाला काय झालं, संडेला तर आम्ही नव्हतो इथे रविवारी, आणि आता आजचाच दिवस आहे. नाहीतर आम्ही कसं करतो, गटारीचा एक जो मेन दिवस असतो अमावस्येचा, त्या दिवशी आम्ही असं चिकन वगैरे हे ते बाहेरचं वगैरे करतो, आणि आदला काय बुधवार शुक्रवार असेल तेव्हा मच्छीचं काहीतरी करतो, म्हणजे असं पोटभर खाऊन घेतो. खाऊन घेतो म्हणजे असं म्हणजे मन तृप्त होतं ह्या सगळ्यांनी, आणि मग नंतर पूर्ण श्रावण करायला बरं वाटतं. म्हणून
आता आधी बाबू आमचा शाळेतून आला तर त्याला भरवते. शिवचा ताट बघा, आमच्या डाळ भात आहे आणि चिकन थोडंसं आलं लसूण आणि मीठ मसाला लावून ठेवलेलं ना, तेच थोडंसं त्याला ह्या कढईत फ्राय करून दिले चार तुकडे, आणि ते त्याचं वरण भात झालं. आता आपण आपल्या चिकनला फोडणी देऊया. तेल घेतलं, तेलामध्ये एक कांदा चिरून घालायचा.
कढीपत्ता घातला. तुम्ही तेजपत्ता हवा तर तेजपत्ता घाला, काही हरकत नाही. कांदा छान परतला, कांदाही छान परतायचाच आहे. वड्यांबरोबर जे चिकन खातो ना ते प्रॉपर असं छान सगळं भाजलेलं वगैरे हवंय, ती वेगळीच टेस्ट लागते. हळद तिखट घातलं, कांदा छान परतलाय आपला. थोडं तिखट हवं होतं आपल्याला, ते घातलं. आता आपण आपला मसाला केला होता ना तो घालायचा. थोडासाच घालते कारण आपल्याला काही जास्त बनवायचं नाही आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे घ्या. आता आपण केला ना मसाला, त्याचा पाऊण हिस्सा घेतला मी, पाव भाग ठेव राहिलाय. आता हा आपला कांदा खोबरं सगळं भाजलेलं होतं, त्यामुळे तेल बघा लगेच सुटलं, वेळ नाही लागला. आणि आता त्याच्यात गरम मसाला तर आपण छान घेतलाय, पण एखाद्या तुम्ही कुठला वापरत असाल त्या कंपनीचा थोडा गरम मसाला घ्या. आणि हा टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आपण तेलावर परतली ना, तो मसाला बारीक केलेला आहे ते ते घाला. आता त्यालाही थोडंसं परता, कारण आपण छान तेलावरती त्यालाही भाजले छान. आता आपला छान मसाला फ्राय होतोय. आता आपण त्याच्यामध्ये चिकन घालूया. चिकनही छान फ्राय करून घ्या. मसाला छान मिक्स करून तेलावर चांगले फ्राय होऊ द्या. दोन चमचे तेल तुम्ही वाढवलं तरी चालेल.
छान असा फ्राय झाला. मी प्रत्येक वेळेस सांगत असते की मसाला फ्राय होण्यामध्येच आपल्या भाजीला चव येते किंवा आपल्या चिकनला कशालाही चव मसाला छान फ्राय झाल्याशिवाय. कांद्याचा, टोमॅटोचा, आलंचा, लसणाचा हे सगळे हे असे हे झाले पाहिजे स्वाद. आता गरम पाणी घातलं. पाणी अजून लागेल आपल्याला, असं थोडं पातळच हवं आपल्याला, वड्यांसोबत खायचं आहे. आता थोडं मीठ घातलं. मीठ बघा चिकनला वगैरे लावलं असाल तर ते तसं सांभाळून घाला. आता ही कस्तुरी मेथी थोडी भाजून भाजून म्हणजे थोडीशी गरम करून हातावर चुरून घातली, चांगली टेस्ट येते. व्यवस्थित मिक्स करा आणि थोडीशी वरून कोथिंबीर घाला. कोथिंबीर आपण छान भाजून वगैरे घातले. कोथिंबीरीच्या अगदी कोवळ्या दांड्या वगैरे असतील ना त्याही घ्यायच्या. आता ह्या पिठामध्ये आपण ते बेल करवंटीचा तुकडा टाकला होता भाजून, तो काढायचा आणि आपण वडे करायला घ्यायचे. वडे आता कढई तापत ठेवली आहे, तेल ठेवलं आहे आणि इकडे प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे. आता दोन्ही मला एकत्र दाखवताना थोडं तरी मी प्रयत्न करते. असे वडे थापायचे छान हाताने आणि मध्ये होल पाडायचा. तुम्हाला होल नाही पाडायचं असेल तर नाही पडला तरी चालेल. आता आपण तो वडा तेलात सोडूया. थोडंसं तुकडा टाकून बघूया आपलं तेल तापलंय की नाही. आता वडा टाकला. असे तुम्ही कसं पीठ भिजवलं, काय काय घेतलं ते बघितलं. अशा पद्धतीने करा, मस्त सॉफ्ट आणि छान चवीला वडे होतात. आम्ही ना हे वडे चहासोबत सुद्धा खातो, म्हणजे सकाळी चिकनबरोबर खायचे दुपारी आणि संध्याकाळी चहाबरोबर पण खायचे. खूप छान लागतात, एकदा ट्राय करून बघा. असे छान आपले वडे.
कसं आहे ना, हे वेगवेगळे सण येतात ना तेव्हा आपण काय, आता गणपती म्हटल्यावर अगदी वर्षात नाही मोदक बनवत, पण गणपती म्हणजे आपण मोदक बनवतो, गटारी म्हणजे आपण वडे बनवतो, गौरीला वडे मटण बनवतो. म्हणजे सण पण आहेत, त्या सणाच्या निमित्ताने तरी आपण बनवतो. खास आता तर इतकं धावपळीचं जीवन आहे ना की का म्हणजे काय बनवायचं खास असं, चला आज मोदक बनवूया की चला आज वडे बनवूया, असं होतच नाही. मग आता आमच्यासारखी मोठी माणसं, अरे काय सण असाच घालवताय, मग आपण काहीतरी थोडंसं बनवायला हवंय, म्हणून आम्ही आता म्हणजे ही पिढी तरी आत्ता तरी बनवते, अजून पुढची पिढी काही नाही, जे काय आहे विकत आणणार आहेत आणि खाणार आहेत, आणि सणाच्या सणाला बनणार आहे की नाही तेही माहीत नाही. आता आपले मस्त छान छान वडे झालेले आहेत. आपली म्हणजे चिकन बघितलं, वडे बघितलं, आपली गटारी तयार आहे. आता आपल्याला फक्त जेवायला बसायचं आहे.
जेवायला बसायचं आहे.